मुख्यमंत्रीचा दौरा आहे, त्यांचा नेमकं काय काय कार्यक्रम आहे आणि कशा प्रकारे दौरा आहे?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पहिल्यांदा परभणी जिल्ह्यामध्ये येत आहे. कृषी विद्यापीठामध्ये त्यांचा कार्यक्रम आहे. तो झाल्यानंतर परभणी जिल्ह्यातील जिल्हावासियांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या परिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार सोहळा हा परभणीतील स्टेडियममध्ये आयोजित केलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येत आहे.
आणि काय भूमिपूजन आणि काय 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 शेड्यूल आहे आपल्या?
शासकीय कार्यक्रम हा विद्यापीठामध्ये होणार आहे. आपलं शासकीय मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन हे विद्यापीठातल्या कार्यक्रमामधून होणार आहे आणि त्यानंतर भाजपा परिवारचा कार्यक्रम हा स्टेडियममध्ये संपन्न होणार आहे.
सोबत कोण कोण असणार आहे?
सध्या तरी कुठल्या नेते मंडळींचं कन्फर्मेशन आलेलं नाहीये, पण मुख्यमंत्री महोदय सोबत असणार आहे.